निश्चितपणे आपल्या समोर ठेवलेलं आहे. तज्ञ संचालकाची प्रोव्हिजन पुन्हा केलेली आहे. दोन तज्ञ संचालक कंपल्सरी घ्यायचे आहे. अकाउंट, बँकिंग, कायदा, सी ए कुठल्याही सहकारी संस्थेमध्ये पाच वर्षाचा संचालक पदाचा किंवा व्यवस्थापकीय कामाचा अनुभव असलेल्या आणि आधुनिक टेक्नॉलॉजी आता आले कॉम्प्युटरायझेशन त्याच्यामधल्या एक्सपर्ट दोन डायरेक्टर असतील ते आपण फॉर्म करून घेऊ शकतो. सेवकांचे प्रतिनिधी देखील आता घ्यायला सांगितलेले, पण ती आठ सेवकाच्या संख्येवर टाकलेली की त्या संस्थेमध्ये जर परमनंट स्टाफ पंचवीस लोकांचा असेल, आता आपल्याकडे तीन दोनच आपल्याला लागू नाही पण माहितीच लागू. ज्या पतसंस्थेमध्ये परमनंट स्टाफ पंचवीस लोकांचा आहे आणि संचालक मंडळ दहा लोकांपर्यंत आहे त्याच्यावर सेवकाचा एक प्रतिनिधी कार्यलक्षी संचालक राहील आणि अकरापेक्षा जास्त असेल तर दोन राहतील. आता आपल्याकडे नसल्यामुळे आपल्या संचालक मंडळात येणार नाही, पण बाकी ज्या ज्या पतसंस्थेमध्ये पंचवीस पेक्षा जास्त परमनंट स्टाफ आहे त्याच्यावर दोन सेवकाचे प्रतिनिधी येतील आणि संस्थेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून तो संचालक मंडळामधला नसणार आहे, मुख्य पगाराचा तो त्या संस्थेचा पदसिद्ध कार्यलक्षी संचालक राहील आणि संचालक मंडळाचा तो पदसिद्ध डायरेक्टर राहील. म्हणजे बघा आता याच्यामध्ये आपलं संचालक मंडळ किती अकरा सदस्यांचं ना मॅडम, संचालक मंडळ आपलं असं होणार अकरा सदस्यांचं, त्याच्यामध्ये सहा जागा जनरल असतील, दोन महिला असतील, एक ओबीसी असेल, एक भटके विमुक्त जाती आणि एक विमुक्त जाती, म्हणजे किती झाले ते अकरा झाले. अकरा प्लस दोन, दोन तज्ञ संचालक तेरा झाले. आता सेवकाचे नसल्यामुळे ते येणार नाही. आणि मॅडम फक्त त्याच्यामध्ये असं सांगितलंय पदाधिकारी निवडीमध्ये मतदान करण्याचा, पदाधिकारी होण्याचा अधिकार सहकार तज्ञाला, कार्यदर्शी संचालकांना आणि मॅडमला राहणार आहे. जे पोटनियमाप्रमाणे आलेले आहेत त्यांना तेवढा त्यांचा अधिकार निश्चितपणे राहणार आहे. त्याच्यानंतर बँकांप्रमाणे स्वभाव असं केलेलं सहकार खात्याला.